जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पाहतोय आज gadhinglaj महसूल कार्यालय येथे फॉर्म भरण्यासाठी येथे गर्दी झालेली आहे. जिल्हा परिषद जे पाच मतदारसंघातून येथे इच्छुकांची गर्दी दिसत आहे. त्या अनिल सर आहेत आपल्यासोबत. आज कडगाव-गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांनी त्यांच्या सुनबाई जे आहेत प्राध्यापक पौर्णिमा दिग्विजय कुराडे यांचा फॉर्म दाखल केलेला आहे. काय सांगा ना अनिल सर, कशा पद्धतीने आज फॉर्म दाखल करताय तुम्ही आणि काय अजेंडा घेऊन जाताय तुम्ही?
आज जरी आम्ही हा अपक्ष फॉर्म भरला असला तर नगरपालिका आणि होऊ घातलेल्या ज्या काय आघाड्या आहेत त्या आघाडीच्या माध्यमातून नेतृत्व जो काय आदेश देईल त्या आदेशाला अनुसरून आम्ही या ठिकाणी निवडणूक जी आहे ती निवडणूक लढण्याचा प्रयत्न करणार आहोत. पक्षानं ब-, ब-, जबाबदारी दिली तरी पक्षाचीही आम्ही जबाबदारी घेऊ. किंबहुना आघाडी झाली, जशी नगरपालिकेमध्ये आघाडी झाली होती तशी आघाडी झाली तर आघाडीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही निवडणूक जी आहे ती लढवण्याचा मनोदय या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
नगरपालिकेचा जो गुलाल लागलेला आहे त्याचा आत्मविश्वास वाढलेला आहे तुमचा, पण जिल्हा परिषदला असंच होईल असा का आत्मविश्वास वाटतो तुम्हाला?
गेल्या पाच वर्षापासून जिल्हा परिषद ही जिंकायचीच या दृष्टिकोनातून आम्ही ॲडजस्टमेंट करत आलो. वेगवेगळ्या आघाड्यांशी, वेगवेगळ्या पक्षांशी, वेगवेगळ्या नेतृत्वांशी आमचे संबंध हे ठेवलेले होते. या दोन चार वर्षामध्ये असणारी वाटचाल बघितली तर आम्ही ज्यांना ज्यांना मदत केलेली आहे, आमच्या गटांना असो किंवा आमच्या फाउंडेशनना असो, ज्यांना ज्यांना सहकार्य केलेलं आहे ते सहकार्य हेतू ठेवून न करता या ठिकाणी आपल्याला ही मंडळी मदत करणार आहेत आणि त्यांनी करावी अशाच अशाच दृष्टिकोनातून आम्ही त्यांना सहकार्य केलं आणि त्या सहकार्याच्या जोरावर निश्चितच ज्यांना ज्यांना आम्ही सहकार्य केलेलं, मग नगरपालिकेत असो, आमदारकीला असो किंवा वेगवेगळ्या कोऑपरेटिव्ह संस्थांच्या मध्ये असो, जिल्हा परिषद हे नजर न समोर ठेवूनच आम्ही अशा पद्धतीने त्यांना मदत केली आणि त्या, त्या जोरावरच निश्चित ती मंडळी आम्हाला त्यांच्या जे काय सहकार्य केलेलं आहे त्याच्यातून निश्चित निश्चित त्याची परतफेड जी आहे ती परतफेड आम्हाला देतील याची आम्हाला खात्री आहे. निवडणुकीची तयारी झालेली आहे म्हणूनच नगरपालिकेचा नि-, निकाल ज्या क्षणाला लागला त्या क्षणाला मी डिक्लेअर केलेलं होतं की नगरपालिका झाकी आहे, जिल्हा परिषद बाकी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही निवडणुकीची तयारी जी आहे ती निवडणुकीची तयारी केलेली आहे. यशापर्यंत पोहोचण्याची जी काय तयारी आहे ती यशापर्यंत पोहोचण्याची तयारी ही आम्ही इथं केलेली आहे आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे की आमच्या मतदारसंघातली जनता जी आहे ती जनता परिवर्तनाच्या दिशेनं आज वाटचाल करत आहे. जनतेला परिवर्तन जे आहे ते परिवर्तन पाहिजेल आहे आणि एक नवीन होतकरू उमेदवार जो आहे तो उमेदवार पाहिजेल आहे. म्हणून आम्ही एक सुशिक्षित प्राध्यापक असलेला, पी एच डी असलेला उमेदवार आम्ही या ठिकाणी परिवर्तन घडवण्याच्यासाठी म्हणून दिलेला आहे आणि निश्चितच त्या परिवर्तनाला साथ आमची, आमची मतदार, मतदार जनता जी आहे ती मतदार जनता निश्चितच देईल याची खात्री मला आहे.
आपण पाहिलं तर प्राध्यापक अनिल कुराडे यांच्या मते जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये परिवर्तनाची लाट आहे, परिवर्तन व्हावं असं या जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांना वाटतं. त्यामुळे साहजिकच त्यांच्या ज्या सूनबाई आहेत प्राध्यापक पौर्णिमा कुराडे आहेत यांना जनता साथ देईल, जनता निवडून दिल असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल ताई, फॉर्म दाखल केलाय, पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहे. याआधी आपल्या सासूबाई जिल्हा परिषदेच्या सदस्य राहिलेले आहेत. तुमचं कुटुंब जे आहे समाजकारणात राजकारणात गेल्या पन्नास वर्षापासून कार्यरत आहे. कसं वाटतंय निवडणुकीला सामोरं जात आहे, अशा कुटुंबातून तुम्ही आहात, मोठी संस्था तुमच्या मागे आहे, मतदार तुमच्या मागे आहेत.
खरं तर आज अपक्ष म्हणून हा फॉर्म भरलाय आम्ही जिल्हा अ, परिषदेतून अ, गिजवणे गटातून. अ, मला हेच सांगावं असं वाटतं की पन्नास वर्ष तुम्ही म्हटलात की आम्ही समाजकार्यात आहोत, मु- मुख्यतः करून शैक्षणिक कार्यात आहोत आणि आम्ही अ, जवळपास अ, बहुजन समाजातल्या मुलांना शिकवण्याचं आणि त्यांना मदत करण्याचं काम आत्तापर्यंत केलेलं आहे. आणि आज मी इथं आहे. माझ्या सासूबाई म्हणजे क्रांतिदेवी कुराडे मॅडम अ, कारखान्यात संचालिका होत्या, जिल्हा परिषदेत होत्या आणि त्यांनीही बरंचसं सामाजिक कार्य केलं आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मीही समाजकार्य करेनच ही ग्वाही देते.
माहेरची पण राजकीय पार्श्वभूमी आहे असं समजतं आणि कशा पद्धतीने त्याचा इथे उपयोग होईल वाटतं तुम्हाला?
माहेरची म्हणजे खरं तर माझे आजोबा अ, कार्यकर्ते होते शेकापचे. अ, ते खूप वर्षापूर्वी आम्ही त्यांना शिक्षक म्हणून बघितलेलं आहे. अ, राजकीय कार्यकर्ता म्हणून मला त्यांची जास्त ओळख नसली तरी त्यांची वैचारिक जी घडण आहे, त्यांनी आम्हाला घडवलंय, ती माझ्याबरोबर आहे आणि त्याचा वापर करून मी समाजाचं कार्य करेन.